श्रीसंस्थान गोकर्ण परतगा जीवोत्तम मठ पुढच्या वर्षी साडेपाचशे वर्ष साजरे करत आहे यानिमित्त राम नाम जप अभियान पार सुरू करण्यात आले आहे भाविकांनी पाचशे पन्नास कोटी मंत्रांचा संकल्प केला आहे

श्री राम जय जे रामा श्री राम देम जे राम जय जय रामा श्री राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जे राम श्रीराम जे राम जय जय राम श्री राम जे राम जय जय राम श्रीराम जय राम जय हज राम श्री राम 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 जय राम जय हय राम श्री राम जय राम जय हज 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 राम

श्री संस्थान गोकण पर्तगाली जीवोत्तम मठा दोन हजार पांच पंचवीसां साडे पाचशे वर्ष जातात या मठाच्या आणि स्वाम्याचे आराध्य देव श्री रामदेव आणि ह्या रामदेवाची एक प्रार्थना जातची रामदेवचे पठण जाऊचे असं स्वाम्याचा संकल्प असा पाचशे पन्नास वर्षांच्या या समयाचे आमचे आराध्य देव जे राम असा तो तारक मंत्र जो असा तो सगळ्या हितचा सगळ्या सुख समाधान दिवपी मंत्र असा आणि म्हणून हजे सामुदायक पटण जा असे म्हणता स्वाम्यानी एक संकल्प केलो आणि पाचशे पन्नास वर्षांच्या ह्या समयाचे पाचशे पन्नास कोटी व मंत्र जापमंत्र जाचं असे सांग स्वाम्यानी सांगले आणि स्वाम्याच्या आदेशाप्रमाणे गोय कर्नाटक आणि महाराष्ट्रात व जीव आता सतरा एप्रिल दोन हजार चोवीस सांगून सुरू झामनमीच्या दिसा आणि ताजी समाप्ती अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसांक जातली आणि ह्या पाचशे पंचावन दिसां पन्नास दिस आता जवळ पन्नास पाना, दिस जायत आले आता फकत पाचशे चार दीस उरल्यात आणि ह्या चार दिसांक हो सगळं मंत्र आमकां पूर्ण करपाचो आसा सगळे कडेन आमकां बरे रिस्पॉन्स मेळटा हे मेळटा आणि ह्या तीन दिसांक आमचे पैर पणजे एक तारखे पणजे जालो काल रामनाथी जालो हे मेघा म्हणजे व्हडले प्रोजेक्ट आणि आज आसा त्या तिन्ही दिसां मेरून एक कोटी व नाम जपाचो संकल्पना आम्ही केल्ली असा आणि ती संकल्पना पूर्ण करतले गोया भितर ह्या पाचशे पन्नास कोटी भितर एकशे आठ कोटी गोया लोकांना आसा आमकां टार्गेट दिल्ली असा आणि ही सगळी एकवीस केंद्र आहात आमची डिचोली सांगून काणकोण मेरेन आणि तांचो सदा डेली जप चलता आमच्या म पर्तगाळी मठात आणि जे आमचे शाखा मठ आहात त्या शाखा मठां सद्धा व मंत्र करपाची तयारी चालल्या आणि ते करतात आणि देवालयांनी त्यांच्या खंयच्या कोण सोमारा करता कोण मंगळारा करतात आठवड्यातल्या दोन दीस करतात कोण आठवड्यात तीन दीस करतात अशे तर संकल्प ताणी केलेला असा आणि संकल्प आता त्याप्रमाणे जे जोरा सुरू झाला हो संकल्प गोयात सध्या सुरू जाल्लो पण गोयात ताजी अजून जागृती नाशिल्ली आणि व जागृती खातीर म्हणून हे तीन व्हडले बृहद हे आमचे रामनाम जपाचे अभियान ताका थंय एक तीस एक तीस हजार अठ्ठ्यात्तर तीस लाख अठ्ठ्यात्तर हजार जप जालो काल रामनाथ ही चौतीस लाख सव्वीस हजार जालो आणि आज हंगाणकोणा चलतं आणि जवळ तिशे लाख तरी जातलो असे आशा असा काणकोणचे सगळे लोक म्हणजे सगळे देवालयाचे सगळे महाजन असा सगळे देवालयाचे लोक आसात आणि हे सगळे आमचे लोक अनुयायी हांगा आयल्यात आणि व तिळसण बसून हा परशुरामच्या देवळाक होम मंत्र चलतलो त्या गोय हे परिश्रमाची भूई म्हणतात आणि आज हा पवित्रशा जाग्याचे आणि या एका एका पवित्र दिसा व मंत्र चलता सकाळी दहा वरांचे सुरू झालं श्री संस्थान गोकर्ण पदकाळी जीवोत्तम मठाधीश विद्याधी तीर्थ स्वाम्याच्या उपस्थिती व मंत्र सुरू झाला आणि आता पाचां सुमार श्री स्वामी महाराजाच्या हंगा प्रवचनही जातले आणि म्हणून आम्ही एक आव्हान आव्हान सोदतात की गोयच्या लॉकडाऊन जे जे कोण या हातूंत सामील झालं ना ताण मोठ्या संख्येन सामील जाऊचे आणि हो आमचो संकल्प